कोकणातील निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि नदीला लागून असलेला आपला लक्झरियस एन ए बंगलो प्लॉटचा प्रोजेक्ट. मध्यमवर्गीय लोकांच्या बजेटमध्ये कोकणात स्वतःचा असा हक्काचा एन ए प्लॉट आणि बंगलो घेण्याची सुवर्णसंधी आणि तीही ऑफरमध्ये आज आपण नवरात्रीमध्ये पाहणार आहोत. हिरव्यागार अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि कोकणी लोकवस्तीला लागूनच असलेला व्हॅली व्ह्यू असलेला कोकण स्पर्श फेज टू. फेज वन प्रमाणेच या प्रोजेक्टमध्ये सुद्धा तुम्हाला डेव्हलपमेंट असणार आहे. फेज टूची प्रोग्रेस आणि डेव्हलपमेंट आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच नवरात्र स्पेशल ऑफर जी आम्ही तुमच्यासाठी फक्त दहा प्लॉटसाठी घेऊन आलेलो आहोत, ती सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपल्या we R Konkan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करून तुम्हाला नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीज लवकरच पाहायला मिळतील. गुहागर तालुक्यामधील वेळंब हे गाव गुहागर रत्नागिरी हायवेवरतीच आहे. शृंगारतळी मार्केटपासून फक्त पाच किलोमीटर इतक्या अंतरावरती असून वेळंब या गावची स्वतःची अशी बाजारपेठसुद्धा आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला जनरल ग्रोसरीचे सामान हे सहज मिळते. त्याचप्रमाणे मेडिकल, हॉस्पिटल हे सुद्धा या गावामध्ये आहे. कोणत्याही प्रोजेक्टमध्ये महत्त्वाचे म्हणजे पाणी आणि आपल्या प्रोजेक्टमध्ये आपली स्वतःची अशी विहीरसुद्धा झालेली आहे. भविष्यात पाण्याचा कोणताही प्रश्न आपल्याला या ठिकाणी उद्भवणार नाही, कारण की हा आपला प्रोजेक्ट नदीला लागूनच आहे. विहिरीप्रमाणेच नऊ मीटरचे इंटरनल रोडचे कामकाजसुद्धा झालेले आहे. त्याचप्रमाणे आपल्या साईटच्या एक्सटर्नल कंपाऊंडचे कामसुद्धा चिऱ्यामध्ये पूर्ण झालेले आहे. एंट्रन्सची आकर्षक अशी वॉल आणि या वॉलवरती देवळीची डिझाईनसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. चिऱ्यामध्ये एक्सटर्नल कंपाऊंड झाल्यानंतर आम्ही काही आतले कंपाऊंडसुद्धा म्हणजेच इंटरनल प्लॉटचे कंपाऊंडचे कामसुद्धा चालू केलेले आहे. इंटरनल कंपाऊंडसुद्धा तुम्हाला आकर्षक अशा डिझाईनमध्ये पाहायला मिळतील. विहीर, रस्ता, कंपाऊंड, त्याचप्रमाणे आम्ही मेन इलेक्ट्रिसिटीचा ट्रान्सफॉर्मरसुद्धा आपल्या प्रोजेक्टमध्ये घेतलेला आहे. आपला हा प्रोजेक्ट नदीला लागून असल्यामुळे आपले सर्व प्लॉट्स हे आपल्या नदीच्या लेवलपासून तीस फूट हाईटवरती आहेत आणि या प्लॉटपासून आपल्याला नदीपर्यंत जाण्यासाठी आम्ही अशा प्रकारे स्टेप्स केलेले आहेत. आपल्या प्रोजेक्टमध्ये पहिल्या बंगलोचे कामसुद्धा आम्ही चालू केलेले आहे. आकर्षकरित्या पहिल्या फेजप्रमाणेच आम्ही या प्रोजेक्टमध्ये सुद्धा तुम्हाला आकर्षक असे बंगलो बांधून देत आहोत, तेही कोकणी पद्धतीमध्ये. तर लवकरात लवकर आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही साईट व्हिजिट करा. साईट व्हिजिट केल्यानंतर एखादा प्लॉट तुम्ही जर सिलेक्ट केलात तर त्या प्लॉटचा इंडिव्हिज्युअल असा सातबारा असणार आहे. त्याचप्रमाणे नऊ मीटरचे इंटरनल रोड, रोडला स्ट्रीट लाईट्स, तुम्ही सिलेक्ट केलेल्या प्लॉटला चिऱ्याचे कंपाऊंड वॉल, गेट, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय, चोवीस तास पाण्याचा सप्लाय आणि पाच झाडांचे प्लांटेशन या सर्व गोष्टी तुम्हाला प्लॉटच्या पॅकेजमध्ये मिळणार आहेत. आमचा रेग्युलर रेट आहे चारशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट, पण सध्या नवरात्र स्पेशल ऑफर म्हणून आम्ही तुम्हाला चारशे रुपये व चारशे पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूटने हे प्लॉट्स देत आहोत.
तर लवकरात लवकर आपला प्लॉट बुक करा. स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचा खर्च हा पूर्णपणे वेगळा असेल. तुम्हाला पाहिजे तेव्हा या प्लॉटमध्ये आम्ही बंगलो हे करून देणार आहोत. इंटिरियरला कोणत्याही प्रकारचे रिस्ट्रिक्शन नाही आहे. त्याचप्रमाणे कस्टमाइज बंगलो आपण या प्रोजेक्टमध्ये करू शकतो. एक अंदाज द्यायचा तर पाचशे पन्नास स्क्वेअर फूटचा वन बी एच के बंगलो आपण दोन गुंठे प्लॉटमध्ये जर करत असो तर आपल्याला सव्वीस लाखापर्यंत याची टोटल कॉस्ट जाते, ज्यामध्ये तुम्हाला प्लॉट, स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आणि बंगलोची कॉस्ट ही इन्क्लूड आहे. तर लवकरात लवकर आपल्या कोकण स्पर्श फेज टूमध्ये आपला स्वतःचा हक्काचा असा एन ए बंगलो प्लॉट्स आणि बंगलो बांधून घ्या. Thank you.